नमस्कार, मी आहे अँडरसन. तर आज आपण वाईल्ड कॅम्प करायसाठी आलो आणि बघू शकता किती मोठा घनदाट जंगल आहे आणि हा तळा इकडं. तर हे आपलं स्पेशल माणूस आम्ही आणलं बॅग घ्यायसाठी आणि हे आपलं कॅमेरामॅन. आणि आज आपण खतरनाक वाईल्ड कॅम्प करणार आहेत. तर चला स्टार्ट करूया आजचा वाईल्ड कॅम्पचा प्रवास. चला. तर नमस्कार, बघू शकता किती मोठा आहे, मोठी मोठी किती मोठी दरी आहे आणि ह्या दरीमध्ये आता कसं उतरायचं हे आपण पाहू. आणि तर पोरा हो, आपण इथं आलोय. फार सकाळपासून फार दमलोय, भूक लागली, काहीच खायला नाही. पण जंगलात आलोय. हा, जेवण बिवण काही नाही, काही खाय बियायला काही नाही. जे नाही नाही, ज्या भेटेल त्या खायला लागतो.
जेवण नाही नेल? मग
हां, आपल्याला कसा दिवसभर राहायला लागेल. हां, वाईल्ड काम करायला आलो कसा जरा ज्या भेटेल त्या खायला लागत. असं नाही का इथं जेवण नाही काय. हां, जेवण सोय नाही.
सांग आता धर हे बॅग, मी चाललो. मला नाही नाही.
अरे थांब थांब थांब, अरे थांब ना.
हा?
अरे आपण वाघ पण भाऊ आहे. अरे
नाही, मला भूक नाही राहाय, चाललो मी.
कोण तिकडं कॅमेरामॅन आहे ना आपल्यासोबत. बास झाला, आपण वाईल्ड कॅम्प दोघं तरी करू. काय ना, चला कॅमेरामॅन चला. इथं काहीतरी मिळेल खायला. दुपार सकाळपासून भूक लागली फार, काहीतरी खाय भेटेल. कसं आहे, कसं आहे, इकडे इकडे पहा पहा पहा, कसं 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 कसं, जरा जरा व्यवस्थित व्यवस्थित मार कॅमेरा. तर थांबा थांबा, आता पातळून खातोय आता. आणि याच्यापासून आज पेटवतो बरं, लवकर पेटल. मित्रांनो बघू शकता की दगडीने हाणून हाणून आग पाडायला लागते, एवढी एवढी डेंजर काम आहे. आणि कॅमेरामॅन कॅमेरामॅन कॅमेरा कॅमेरा कॅमेराकडं. कशी वाटली आग?
काय गरज नाही पेटवा, ह्या सगळा रेकॉर्ड झाला याच्यात आता.
अरे धंदा बंद करशील का काय? अरे कॅमेरा बंद कधी पण करायचा, धंदा बंद करशील का काय?
त्या सगळा रेकॉर्ड झाला आता काय.
अरे धंदा बंद करशील का काय आमचा? हा कासवान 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 आपला.
अरे इथं तर ठेवला का?
पळा का काय?
इथं ना ठेवेल.
आलं भूक. चल बे, चल पुढं.
एक मार भुकाचा मारतील रे, हा माराल मला भुकाचा. आलो इथे मला.
तर अरे इथं आपण आता बघूया काहीतरी काहीतरी आहे इथं. वलवाच आहे, म्हणजे पाणी भेटेल आपल्याला. पाणी प्यायचं आहे ना, पाणी भेटेल. तर बघू शकता आता कसा कसा काय इथं पाणी तर नाही, पण मग असं आपला चिखल बिखलचा वा वा पाणी भेटेल, पाणी भेटेल, वा वा वा. मला भेटलाय, काहीतरी भेटलाय, आपला सोय होईल.
होईल का? का वासून
हे पहा, हे पहा.
अरे हो, ए काय काय? अरे हो, इकडं ठेव, इकडे दगडीवर ठेवते.
होय पहा इकडं आता कसा जंगल आहे. आणि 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 बघू शकता. अरे अरे हे पहा काय, कॅमेरा कॅमेरा फोकस, कॅमेरा फोकस. डायनासोरचा आहे तिथं काय? डायनासोरचा हवा. डायनासोरचा म्हणजे समजला, तिकडे डायनासोर हवा. जरा जपून जायला लागेल जंगलामध्ये.
ए वाघ आहे, वाघ आहे, पळा पळा पळा.
ए अरे पळतो कशाला? अरे मी ना जर्मनीमध्ये ना, अरे हत्यारा जर्मनीमधून हे काय तुम्ही इजी ते मागायला वाघाला तुम्ही भेटा. आणि माही आपण हत्यार आणलाय, हप्पाय हत्यार. आणि आता असा अरे कॅमेरा इकडे इकडे. अरे आपल्याकडे दोन दोन हत्यार आहेत. ह्या जर्मनी बागवला आहे आणि ह्या माझा ह्या जपानवरून बागवला आणि ह्या जर्मनीवरून. अरे आपल्या असं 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 वाघाला चिरू, असं चिरू, असं चिरू, त्या मांजर मिंजर हवा. ए पळा पळा पळा
मायले काय आहे पाहून देस तर काय दोन बार मी पिरवला. ए कुत्रा आहे तिच्या. हड घ्या, हड. मेला अँड्रेशन मोठ्या मोठ्या बाता कर, तसे इथं जरा खडा अडवला तरी जाम पळला. सांगा वाघाला असा चिरून तसा चिरू, हा ते गनुलीने काय होईल, दगड फक्त बसल.
पळा पळू बाबा, आता वाघ मला खाता.
अरे अँड्रेशन साला कुठं गेला? वाघाला सांगा असा चिरण तसा चिरण. अँड्रेशन, ए अँड्रेशन कुठे गेला? इकडं चाला आता.
अरे वर काय करतो? उतर खाल. अरे उतर खाल, साला कुत्रा होता त्या शेपाटला मी. उतर.
मी पहिलाय त्या कुत्रा होता का वाघ होता ते पाहायला मी असं वर येऊन पाहतोय का कुत्रा आहे का वाघ आहे. हा, तुला वाटतं भेलू कुत्रा आणि वाघामध्ये फरक राहतोय, तुला कळत आहे का काही गोष्टी? हा आलो.
पटकन ये.
हा लवकर आलो आलो.
का रे, इथे तर वालाच्या शेंगाच दिसत आहे. ए अँडरसन, या इकडं.
हा काय झाला?
सोय झाला आपला, मग नाश्त्याचा सोय झाला.
हा आलो आलो.
हा शेंगा ना मग
काय हे अरे काही पण शेंगा नाही त्या.
हन
अरे आपल्या इकडचा खतरनाक शारीरिक त्या ह्या आहे.
असा रे, आता खात हो तुम्ही.
मग अरे ह्या जर असा नेलास, असा असा काढलास असा आणि असा नेलास ना आणि असा अंगाला लावलास तर 4 दिवस झोपच नाही.
हा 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 असा.
मग टाक टाक नाही.
ए मग टाक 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 तिकडं.
अरे कॅमेरामॅन, कंचे गोष्ट हात लावून नको जाऊ, मरशील ना मरशील एक दिवस.
हा
हा कंचे गोष्ट हात लावून लावून जाऊ बाबा, ही डेंजर वस्तू आहे, डेंजर वस्तू आहे.
जास्त बरा तर नाही हात लावला.
असा हात लावशील ना तर बाबा झोपच नाही, झोपच नाही असा.
हा
हा अरे माकडा जवानी हिंडशील हात होत असा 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 असा.
असा रे, चल मग चल चल आगे चल, नाश्ते सोय.
मग चल चल, डेंजर रस्ता आहे इकडचं. कॅमेरामॅन जगवा लागल, नाही तर तो असा मरल, नाही तर माझा व्हिडिओ कसा व्हायरल होईल. हा ह्या करोना बिरोना खाऊन आता कॅमेरामॅन जगवा लागल. थोडीशी पाहायला लागत आहे. हा बसून बसून खा, बसून ये.
ना
अरे कोणी येतं का नाही आपल्याला? फार वाईट झालाय, करू लागून माझा एक झालाय, वाईट झालाय.
जास्त.
ए सुरज सुरज, अरे तू पाय काय मीटर हेलिकॉप्टर, अरे अरे हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
अरे हो, अरे बंडी इशारा दे पटकन.
हो हो थांब. आम्ही ठाय आम्ही ठाय आम्ही ठाय आम्ही ठाय.
ए पटकन. खाल उतारा का रे, मला तो विकास दिसतोय.
हो ना.
त्याचाही मान ना
अरे उतरा उतरा रे उतरा.
अरे काल आहे
काय करा तो?
का रे?
हा
आपण तिकडून आलो तर त्यांनी डिकीत बसून आणला आपल्या.
हा
तसे इमान कसा काय तो येईल घेऊन ना?
नाही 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 नाही, चल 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 चल.
यांना विकास त्या हिच्या ह्याच्या आणला तिकडून ते.
हो हो, काही पण काही पण.